Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, भारतामध्ये अनेक साड्यांचे प्रसिद्ध प्रकार आहेत. साडी हा आपल्याला पारंपरिक वारसा लाभलेला एव्हरग्रीन पोशाख आहे. कोणत्या ना कोणत्या कारणासाठी नेहमीच नवीन साड्यांची खरेदीही होत असते. हल्ली साड्यांमध्ये भरपूर कलर व्हेरिएशन्स तसेच डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. एखादी साडी ट्रेंडमध्ये आली की मग तशाच पॅटर्नच्या साड्यांची भरपूर वेगवेगळे कलेक्शन मार्केटमध्ये यायला सुरुवात होते आणि मग ट्रेंडिंग साड्यांची डिमांड वाढते. आपण एखादी नवीन साडी घेणार असतो तेव्हा साड्यांचे ट्रेंडिंग कलेक्शन आवर्जून पाहतो. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या नजाकत ब्लॅक मिंट साड्यांचे काही लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा नजाकत ब्लॅक मिंट साड्या खूपच डिमांडमध्ये आहेत. ही साडी शिमरी शायनी शिफॉनची असून copper weaving design all over साडीवर आपल्याला पाहायला मिळते. या साडीचा बॉर्डर ब्युटिफुल कटवर्कमध्ये असून ब्लॅक सेक्विन वर्कमध्ये येतो. ही साडी ब्युटिफुल आणि स्टनिंग लुक तुम्हाला नक्कीच देईल. ऑल ओव्हर साडीवर देखील सेक्विन फ्लॉवर वर्क बुट्टी पॅटर्नमध्ये डिझाईन करण्यात आले आहे. या साडीवरील ब्लाऊज हा ब्लॅक बॉन्डिंगचा आहे. ही साडी वजनाने खूपच हलकी असून सॉफ्ट पॅटर्नची आहे. ही साडी तुम्ही wedding parties, birthday parties, night functions तसे डे फंक्शनसाठी देखील निवडू शकता. सेक्विन वर्कच्या साड्यांचा ट्रेंड सध्या टिकून असल्यामुळे अशा लेटेस्ट पॅटर्नच्या सेक्विन वर्कच्या साड्या कस्टमाइज केल्या जात आहेत आणि महिलांनी देखील अशा साड्यांना खूप जास्त पसंती दिली आहे. त्यामुळे तुमच्याकडे एकही सेक्विन वर्कची साडी नसेल तर नक्कीच तुम्ही खरेदी करू शकता, कारण 2024मध्ये देखील सेक्विन वर्कच्या साड्यांचा ट्रेंड आपल्याला पाहायला मिळेल. या साडीची किंमत ₹1350 आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.